लोकलने प्रवास करणाऱ्या मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे. मुंबईकरांचा प्रवास आता आणखी सुसाट होणार आहे. मुंबईसाठी उच्च दर्जाच्या 238 लोकल गाड्या आता ताफ्यात दाखल होणार आहे. याबाबतची माहिती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. यामुळे लोकलची गर्दी कमी होण्यातही मदत होईल. त्यामुळे लाखो मुंबईकरांना याचा फायदा होणार आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. सध्या मुंबईत मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे हे दोन उपनगरीय रेल्वे कॉरिडॉर चालवले जातात. या कॉरिडॉरवरून धावणाऱ्या रेल्वे गाड्या या ठाणे, पालघर, रायगड आणि मुंबई उपनगरासह मुंबईतील 5 जिल्ह्यांना जोडतात. मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर एसी लोकलसह एकूण 3200 सेवा चालवल्या जातात. फक्त एसी गाड्यांमधून दररोज सुमारे 60 ते 70 लाख प्रवासी प्रवास करतात. नव्यानं ताफ्यात येणाऱ्या या 238 गाड्या याच मार्गावर धावतील आणि दैनंदिन प्रवाशांना चांगला, जलद, सुरक्षित आणि अर्थातच अधिक आरामदायी प्रवास प्रदान करतील. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी राज्यसभेत मुंबई लोकल विषयी महत्त्वाची माहिती दिली आहे. मुंबईसाठी उच्च दर्जाच्या 238 लोकल गाड्या तयार करण्यात येणार आहेत. याबाबत Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी नव्या तंत्रज्ञानाच्या डब्यांविषयी चर्चा झाली आहे. आगामी काळात मुंबईतील जुन्या गाड्या आणि डबे बदलण्यावर भर देण्यात येईल, अशी माहिती अश्विनी वैष्णव यांनी राज्यसभेत दिली आहे. रेल्वे मंत्रालयाच्या या निर्णयाचा फायदा लाखो मुंबईकरांना होणार आहे. आपण पाहतो की सकाळी आणि संध्याकाळी लोकलचे सर्वच डबे तुडुंब गर्दीनं भरलेले असतात. अशा वेळी अनेकदा डब्याबाहेर पडून अपघात तर होतातच, मात्र अनेकदा गर्दीत कोंडल्यामुळे भोवळ येणं, श्वास घेण्यास त्रास होणं अशा घटनाही लोकल प्रवासात घडतात. हे पाहता आता गर्दीतही पुरेसा ऑक्सिजन घेता येईल आणि कमीत कमी व्हायब्रेशन होईल अशा पद्धतीचे नवे अद्ययावत डबे मुंबई लोकल सेवा पुरवणाऱ्या मार्गांच्या ताफ्यात येणार आहेत. वंदे भारत एक्सप्रेसच्या धर्तीवर मुंबईकरांसाठी आरामदायी प्रवास आणि अधिक चांगले वायुवीजन अशा वैशिष्ट्यांसह नव्या रचनेतील मुंबई उपनगरीय रेल्वेची बांधणी करण्यात येणार आहे. आपल्याला माहिती की ICF न काही महिन्यांपूर्वीच वंदे मेट्रोचे देखील यशस्वी चाचण्या घेतल्या आहेत. वंदे मेट्रोनं 3 ऑगस्ट 2024 रोजी विल्लीवक्कम ते काटपाडी अशी पहिली चाचणी यशस्वीरित्या पूर्ण केली. ही भारतीय रेल्वेसाठी नव्या अध्यायाची सुरुवात ठरणार आहे. वंदे मेट्रो या देशभरातील रेल्वे प्रवासात एका नव्या युगाचा आरंभ ठरणार आहेत. 12 डब्यांची पहिली वंदे मेट्रो विल्लीवक्कम येथून काटपाडीच्या दिशेने धावली.
सुरक्षिततेच्या पैलूंसह प्रवाशांसाठी कमी अंतराचे शहरांतर्गत प्रवास आरामदायी करण्यासाठी या वंदे भारत मेट्रो सज्ज आहेत. वंदे मेट्रोचं हे नेटवर्क अंदाजे 100 ते 250 किलोमीटर अंतरावरील 124 शहरांना जोडेल आणि या शहरांतर्गत जलद प्रवास प्रदान करेल. या ट्रेनला 4, 8, 12 आणि 16 डबे असू शकतात. सद्यस्थितीत वंदे मेट्रोच्या RDSO चाचण्या सुरू आहेत. या चाचण्या पूर्ण करून या ट्रेन लॉन्च केल्या जातील. मुंबईतील उपनगरीय सेवांमध्येही या ट्रेनचा समावेश होण्याचा अंदाज आहे. ही ट्रेन मुख्यत्वे देशातील उपनगरीय भागात वाहतूक सुलभ करण्याच्या उद्देशानंच सुरू करण्यात येईल. वंदे मेट्रोसह प्रवाशांना स्वस्त जलद प्रवासाचा अनुभव देण्याचे भारतीय रेल्वेचं ध्येय आहे. यासोबतच दोन लोकलमधील वेळ सध्या 180 सेकंदाचा आहे. त्याला आधी 150 सेकंद करण्यात येईल, त्यानंतर हा वेळ 120 सेकंदांवर आणला जाईल. लोकलच्या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी तिन्ही मार्गावर लोकलला कवच प्रणाली बरोबरच combine communication based train control CBTC यंत्रणा जोडली जाणार आहे. त्यामुळं दोन लोकलमधील अंतर हे 180 सेकंद वरून 150 सेकंद म्हणजेच 2.5 मिनिटांवर येणार आहे. त्यानंतर हे अंतर 120 सेकंदांपर्यंत येईल. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या 3200 सेवांची संख्या 3500 सेवांपेक्षा अधिक होईल. तब्बल 16,400 कोटी खर्चून मुंबईत 301 किलोमीटर लांबीच्या रेल्वे प्रकल्पांची कामं सध्या सुरू आहेत. त्यामुळे आगामी काळात अद्ययावत ट्रेनसह मुंबईकरांचा लोकल प्रवास हा अधिक गतिमान आणि आरामदायी होणार आहे हे निश्चितच. हा संपूर्ण विषय, ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली, या माहितीवरची, या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.